मी एक रामाचा अभंग म्हणत आहे. झुक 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 देवाची गाडी. झुक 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 देवाची गाडी, झुक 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 देवाची गाडी, हरिभजनाची मला आहे गोडी, हरिभजनाची मला आहे गोडी. सर्व तीर्थ पाहूया, रामाच्या गावाला जाऊया, जाऊया रामाच्या गावाला जाऊया. झुक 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 देवाची गाडी, हरिभजनाची मला आहे गोडी, सर्व तीर्थ पाहूया, रामाच्या गावाला जाऊया, जाऊया रामाच्या गावाला जाऊया. रामाचा गाव मोठा, आनंदाला नाही तोटा, रामाचा गाव मोठा, आनंदाला नाही तोटा. राम नाम घेऊया, रामाच्या गावाला जाऊया, जाऊया रामाच्या गावाला जाऊया. झुक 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 देवाची गाडी, हरिभजनाची मला हे गोडी, सर्व तीर्थ पाहूया, रामाच्या गावाला जाऊया, जाऊया रामाच्या गावाला जाऊया. तिकीट मास्तर हनुमंत, आत बसले भगवंत, तिकीट मास्तर हनुमंत, आत बसले भगवंत. राम नाम घेऊया, रामाच्या गावाला जाऊया, जाऊया रामाच्या गावाला जाऊया. झुक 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 देवाची गाडी, हरिभजनाची मला आहे गोडी, सर्व तीर्थ पाहूया, रामाच्या गावाला जाऊया, जाऊया रामाच्या गावाला जाऊया. यमुनेच्या तीरावरी आहे अयोध्या नगरी, यमुनेच्या तीरावरी आहे अयोध्या नगरी, राम सीतेला पाहूया, रामाच्या गावाला जाऊया, जाऊया रामाच्या गावाला जाऊया. झुक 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 देवाची गाडी, हरिभजनाची मला आहे गोडी, सर्व तीर्थ पाहूया, रामाच्या गावाला जाऊया, जाऊया रामाच्या गावाला जाऊया. रामदास स्वामी समर्थ, जय जय रघुवीर समर्थ, रामदास स्वामी समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. जय राम श्री राम गाऊया, रामाच्या गावाला जाऊया, जाऊया रामाच्या गावाला जाऊया. झुक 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 देवाची गाडी, हरिभजनाची मला आहे गोडी, सर्व तीर्थ पाहूया, रामाच्या गावाला जाऊया, जाऊया रामाच्या गावाला जाऊया.
राम लक्ष्मण जानकी पुढे उभे हनुमानजी. राम लक्ष्मण जानकी पुढे उभे हनुमानजी. त्याचे दर्शन घेऊया रामाच्या गावाला जाऊया, जाऊया रामाच्या गावाला जाऊया. झुक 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 देवाची गाडी, हरिभजनाची मला आहे गोडी. सर्व तीर्थ पाहूया रामाच्या गावाला जाऊया, जाऊया रामाच्या गावाला जाऊया, जाऊया रामाच्या गावाला जाऊया. रामकृष्ण.